नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आत्ता आम्ही एका अमेरिकन शॉपमध्ये जातो हो, म्हणजे जसं की ग्रोसरी मार्ट असता तसंच इकडे आमच्या घरापासून एक जवळ असा, म्हणजे इंडिया मार्टपेक्षा तर जवळ हा, पण तिकडे जाण्यासाठी आम्ही गाडी घेऊन जातो because आत्ता ऊन हा आणि एवढ्या उन्हातून चलत जायचं म्हणजे सुद्धा कंटाळा हो. आणि जास्त काय नको हा, आला लसूण आणि पुदिना घेण्यासाठी जातो हो. म्हणजे जसं आपल्या आवाटात एखादा किंवा वाड्यावर एखाद्या वाड्यात शॉप असता तसा हा एक शॉप हा जिकडे आम्ही जातो हो आणि दाखवतो. तिकडे पण काहीतरी हॅलोविनची तयारी असतली. मी हल्ली रोज हॅलोविनचाच दाखवते आहे because आत्ता सध्या दाखवण्यासारखे हॅलोविन असा आणि काहीच नाही. आणि ज्यांका माहीत आहे की यूट्यूबवर किती गरजेचा कंटिन्युटी असणं, तर त्या हिशोबांनी म्हणून मी हे व्हिडिओज करतोय हे. तर ऑलमोस्ट आम्ही पोहोचलो, मी दाखवतेच तुमका. ऑलमोस्ट आम्ही त्या शॉपकडे पोहोचलो. जो पुढचो लेफ्ट हा तिकडनं आता आमका आत जायचा. इकडे खूप सारी छोटी मोठी शॉप असत म्हणजे तुमका दिसतली. इकडे मध्येच आपल्याकडे असतात तशी ए टी एम पण असतात. ही बँक ऑफ अमेरिकाचा ए टी एम हा. आणि आता आम्ही पोचलो त्या आमच्या शॉपकडे. जा ह्या असा ते शॉप, तिकडे आता जातलो. त्याच्या बाहेर जसं मी काल म्हटलेले आमच्या घराच्या शेजारचाच एक शॉप आता, म्हणजे ह्या जिकडे खूप सारी झाडं मिळतात आणि आज आम्ही झाडांची प्राइस बघतो आणि जा आमच्या बजेटमध्ये असताना आता आम्ही घेतलो. आज खूप ऊन हा म्हणून मी जॅकेट सोबत घेतलं आहे, घालूक नाही. आणि आता इकडे ह्या सगळा सामान म्हणजे झाडांचा वगैरे खूप स्वस्त मिळतला. इकडे थोडेसे ना वेगळे भोपळे इलेत, मी दाखवते तुमका.
आत जाताना समोरच पहिली झाडं होती म्हणून झाडं चेक केली. ही एवढी मोठी झाडं पंचवीस डॉलरला होती, म्हणजे कुंडी सकट असतात आणि तो एकच झाड असतात जिका खूप सारे फांदी इलेले असतात. आणि आतमध्ये होते हे रोग लागल्यासारखे भोपळे, पण हे भोपळे चांगले होते, म्हणजे चांगले असतातच, त्यामुळे ते हॅलोविनच्या ॲक्च्युली डेकोरेशनसाठी त्यांका यूज केला जाता. आत्ता सध्या ह्या सीझनमध्ये लोका म्हणजे ही लोका इकडची लोका खूप जास्त भोपळे खातात आणि हे थोडे वेगळे असतात, म्हणजे आपल्याकडे जसं भोपळे मिळतात त्याच्यापेक्षा थोडेसे वेगळे असतात, पण एका खूप डिमांड असा ही आत्ता ह्या ऋतूत खूप सारे भोपळे येतात आणि ती लोकं खातात पण आणि डेकोरेशनसाठी पण यूज करतात. म्हाका ह्या शॉप सगळ्यात जास्त आवडतात ता म्हणजे इकडे ना खूप सारी झाडं आणि फुलं असतात. तर इकडे थोडेसे ना भाजीसाठी पण म्हणजे खाण्यालायक असे छोटे छोटे वेगवेगळ्या प्रकारचे भोपळे ठेवलेले होते, म्हणून म्हटलं ता आधी दाखवूयात आणि मग बाकीचा दाखवते.
हां, तर आता दाखवते तुमका बाकी सगळं ग्रीन कलरफुल असा सेक्शन, ता म्हणजे फुलांचा. इकडे इंडोर आउटडोअर दोन्ही प्रकारची झाडं मिळतात आणि अगदीच म्हणजे जे का काही खूप मेंटेन करण्यासाठी टेन्शन नसतात अशी छोटी छोटी झाडं मिळून जातात इकडे. आणि इकडे सगळ्यात जास्त मला आवडतं ती म्हणजे खूप सारी फ्रेश फुलं आधी असतात, कारण ह्या एक एक साईड एका साईडचा जो सेक्शन आहे ना ता सगळा असा फ्लावर्सचा आणि प्लांट्सचा हा, जिकडे सगळी फ्रेश ही छोटी छोटी जी तुमका झाडं दिसतात ना ही इंडोर असतात आणि ही घर डेकोर करण्यासाठी बाकी काय नसत तरी चालत, पण ही झाडं आणि ही झाडं सगळी खरी आहेत हां, झाडं फुलं ही सगळी खरी आहेत, ह्याच्यातला काही खोटा नाही आहे. इकडे आणखीन एक चांगली गोष्ट ही आहे की इकडे वॉलमार्टपेक्षा जास्त चांगले फ्रेश भाजी ह्या साईडला मिळतात. इकडचे फ्रूटसुद्धा फ्रेश असतात, थोडे वॉलमार्टपेक्षा महाग मिळतात पण हरकत नाही, कारण फ्रेश तर मिळतात. आणि आमका पिस्ता घेवचे होते ते राजने पिस्ता घेतलाय आणि ऑरेंज आम्ही त्या दिवशी आणलेले वॉलमार्टमधनं, त्यामुळे नाही घेऊ आता. आणि बाकी सगळे तर तुम्ही बघताच हे सगळे फ्रोझन असत जे फ्रीजमध्ये ठेवले जातात, म्हणजे बाकी असे सुद्धा मिळतात ओपन पॅक, म्हणजे जे अख्खे फळं असतात ती अशीच बाहेर ठेवलेलीसुद्धा मिळतात. आणि हल्ली हा नवीन पॅकेजिंग इला हा, नाही तर ह्याच्या आधी काही असा नव्हता व्यवस्थित पिशवे वगैरे. इकडे रताळी मिळतात, कंदमुळं हवी ती मिळतात आणि इकडे अजूनही कच्चे कैरे येतात, पण हा हे इंडियन नाही आहेत, हे मेक्सिकोवरनं वगैरे येतात, त्यामुळे ते अवेलेबल असतात. आणि हा अपोजिट साईडचा जो होता डेकोरेशनचा किंवा प्लांटच्या साईडचा सेक्शन, हा म्हणजे भाज्यांचा. आणि हे भाजेसुद्धा इकडे खूप व्यवस्थित लावलेले असतात, यांचे भाजे संपतात पण, त्यामुळे बघू काही छान वाटतं. आणि ह्या सगळा असा फूडचा सेक्शन आता अगदी कलरफुल असा, त्यामुळे बघू काही छान वाटतं, भाजे घेईनसे वाटतात. आणि ही असं टोमॅटोजची व्हरायटी इकडे खूप सारी व्हरायटी नाही मिळणार, पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी मिळतात, म्हणजे वॉलमार्टपेक्षा तर इकडे बऱ्यापैकी मिळतात. आणि हे इकडचे भोपळे बघून ना म्हणजे माका असं वाटायला लागलं की ह्याच्यानंतर कदाचित मी भोपळ्याची भाजी खाऊचीच नाही, कारण हे कसे तरी विचित्र दिसणारे भोपळे, पण ह्याच्यासाठी खूप मेहनत घेतली जाता, म्हणजे हिंगा चित्र विचित्र बनवण्यासाठी खूप मेहनत लागता, म्हणजे ते बाटलीत, बरणीत, बादलीत वगैरे असे त्यांका शेप देण्यासाठी ठेवला जाता आणि तसे रेडी केले जातात त्यांका. आणि ह्याचा म्हटलेलं एकदा की आमच्या बाजूकसुद्धा एक फ्रेश जिकडे फिश मिळतात तर ह्या शॉप आहे, म्हणजे फ्रेश अगदी फ्रेश नाही बट येस यांच्याकडे थोडा कटिंग करून हा रोजच्या रोज चेंज केला जाता, म्हणजे जोपर्यंत त्या व्यवस्थित हा तोपर्यंतच दिला जाता. ह्याच्यासाठी म्हणजे जास्त दिवस नाही ठेवला जाणार, बाकी सगळा ही लोकं खातात ता नॉनव्हेज असा, पण हा इकडे बऱ्यापैकी फ्रेश मासे मिळतात. आणि बाकी सगळी तर तुम्ही बघितलातच ही सगळी हॅलोविनची डेकोरेशनसाठीचं सामान.
ठेवलेला असा. आणि आत्ता मी निघता निघता पटकन म्हाका तिकडे दिसला की भोपळ्यांचाच सगळा डेकोरेशन लावलेला होता, जिकडनं मी आधी गेलेले पण मी रेकॉर्ड करूक नव्हते. आणि इकडे हल्लीच मध्ये चालू झाली आहे ती म्हणजे बेकरी. ह्याच्या आधी आम्ही इलो पण कधी बेकरी चालू होत नव्हती, त्यामुळे आमका केक घेण्यासाठी वॉलमार्टला जाऊचा लागलेला. आणि आज आमका कळाला की इकडे बेकरी चालू झाली आहे आणि मस्त घमघमाट सुटलेलं. म्हणजे बरेचदा असं होतं की गोडाचा वास येलो की गोड नको वाटता, पण इकडे ना इकडे खाईनसे वाटतात because इकडचे केक वगैरे खूप छान मिळतात.
तर मंडळी आत्ता आमचा शॉमधला तर सगळा घेऊन झाला. म्हणजे शॉमध्ये आम्ही काही खूप मोठा नाही, जसं मी म्हटलेलं आला लसूण आणि पुदिना घेण्यासाठी गेलेलो, पण इकडे थोडंसं महाग होतो आणि फ्रेश पण नव्हतो, त्यामुळे आज आम्ही पुन्हा इंडिया बाजारला जातो हो. आणि आज बघा शॉमध्ये माका हवी होती, जी इकडे इल्यापासून माका एक गोष्ट हवी होती ती म्हणजे झाड. जर झाड एक झाड आम्ही आत्ता घेतला हा, आम्ही पहिला चेक करतलो, कारण आमच्याकडे सकाळी सकाळी असं ऊन नाही येणार, कारण आमची जी बॅक साईड जी पडता आमका ती वेस्ट हा, ईस्ट नाही हा, त्यामुळे ऊन दुपारनंतर वगैरे येता. त्यामुळे आता बघू, कारण प्रत्येक झाडाक उन्हाची गरज असता. बट हा let's see की आता किती जीव धरता हा. I hope ता रवात, because इकडची जे माती घालतात काळ्या कलरची जी माती असता ती चांगली असता, because आम्ही तुळस लावली आहे ती सुद्धा त्याच मातीत लावली आहे. आणि तुळशीन सुद्धा खूप चांगलं जीव धरलं ना, त्यामुळे I hope ह्या झाड सुद्धा व्यवस्थित रवात. Let's hope for the best. आता आम्ही इंडिया बाजारमध्ये जातो आणि इंडिया बाजारमध्ये तर कळालंच असताना की आम्ही काय घेऊन जातो हो, कारण उरली दोनच गोष्टी म्हणजे आला आणि पुदिना, तो तिकडे थोडं चांगलं मिळतं, त्यामुळे आता तिकडे जाऊन घेतो. तर दाखवीनच, तोपर्यंत बाय बाय. आम्ही आता इंडिया मार्टमधनं आमचं जे सामान घ्यायचं होतं ते घेतला, पण एक असं गोंधळ झालो की एरवी म्हणजे आम्ही जेव्हा येतो तेव्हा काही ना काही बराचसं सामान असतं, तर इकडे सगळी कामं कार्डवरच चालतात, म्हणजे कॅश पण चालतं, अगदीच नाही असं नाही, थोडासा काही घेतलं तर कॅश लागतात. ह्या आज कळाला की दहा डॉलरच्या वर जेव्हा अमाऊंट असतात तेव्हा कार्ड यूज होता, अदरवाईज कॅश लागता. आणि आम्ही घेतलं त्या सगळ्याचं बिल आठ डॉलर झालेला, तर तर आमका आणखीन सामान घेऊचा लागला. आणि त्याच्यानंतर किती झालं बिल, सोळा डॉलर बिल झाला. म्हणजे घेऊ गेला ना, एकदा आपण बाजारात गेलो की घेण्यात म्हणजे घेताना आपल्या लक्षात नाही ना की आपण काय घेतो किती घेतो, आणि आपण घेत जातो आणि अपेक्षेपेक्षा जास्त बिल होता. तर चला आजच्या पुरता एवढाच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आमच्या कम्युनिटीत काय काय हॅलोवीनची तयारी होता ती मी तुमका दाखवीनच, किंवा आणखीन काही केला तर ताई मी तुमका दाखवीन. पण इकडे आत्ता दाखवण्यासारखं ह्याच, कारण की हीच मजा ह्यांचा फेस्टिवल हा. जशी आपल्याकडे गणपतीची तयारी चालू होता तशी ह्यांच्याकडे हॅलोवीनची तयारी चालू झालेली आहे. क्लिनिंग वगैरे लोक खूप करतात आणि खूप नवीन गोष्टी घरात आणतात. तर ह्या सगळ्या मी तुमच्यावर तसं शेअर करीत राहीन. तोपर्यंत बाय बाय.